नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर झाला का तुमचा चहा नाश्ता? चला, आमच्या आता संध्याकाळची वेळ झाली जेवणाची. तर मी आज बनवणार आहे चिकन. तर तुमच्यासोबत शेअर करते मी कसं चिकन बनवणार आहे. तर चला बघूया. तर हे बघा चिकनचं साहित्य. हे एक किलो चिकन घेतले मी स्वच्छ धुवून. हे बघा, चार कांदे, एक वाटी खोबरं, दोन टमॅटो, कोथिंबीर, दोन आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, एक चमचा मीठ, धने पावडर, गरम मसाला, हा आपला साठवणीचा मसाला आणि हा कांदा लसूण मसाला. हे बघा हळद, धने पावडर, चमचा मीठ, आलं लसणाची पेस्ट. हे सगळं एकत्र करून मिक्स करून लावून ठेवू दहा पंधरा मिनटं. तर हे बघा असं लावून ठेवलं आहे. आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे दहा पंधरा मिनटं. तर झाकण ठेवून साईडला ठेवू. हे असं करून घ्या आणि आता फोडून घ्यायचे. बघा हे आतून भाजले जातील. तर आपण गॅसवर भाजून घेऊ. हे कांदे ना आपण इकडे ठेवून घेऊ, कारण की आपल्याला वेळ वाचवायचा आहे. त्याच्यात खोबरं भाजून घेऊ. थोडंसं खोबरं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं खोबरं असं मस्त भाजून झालंय. थोडंसं काळपट व्हायला याला काढून घेते. गॅस बंद कर.
कारण की मी डायरेक्ट गॅसवर भाजलं नाहीये, किसून भाजून घेते. तुम्ही हवं तर गॅसवर डायरेक्ट भाजू शकता अख्खं एक वाटी. हे असं मस्त काळं भाजून घ्या. हे बघा, बोलताना जळाल्यासारखं आहे, तर जळाल्यासारखं नाही आहे. मी पूर्ण असं लाल काळपट भाजून घेतलंय. तर हे बघा आपले कांदे असे काळे मस्त भाजून झाले आहेत. बघा तुम्हीच, सगळीकडून असा काळपट रंग आलेला आहे. तरी मी काढून घेते. हे बघा, तरी परत ठेवते मी जाळी. आपल्याला टमाटे पण भाजून घ्यायचे. हे बघा असे दोन. तर सध्या टमाटे मागत आणि एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवले चिकनसाठी. हे बघा, टाईम आहे अजून त्याला. तर बघा आपले टमाटे पण भाजत आले. अशा पद्धतीत भाजून घ्या. कसे कच्चे टाकले ना थोडंसं आंबटसर लागतं भाजी, असे भाजून टाकले ना चवीला छान लागते. तर बघा आपले भाजून झाले. मी गॅस बंद करते आणि याला पण काढून घेते. हे ठेवू साईडला. आता याच्यात घाला कोथिंबीर, काड्यासोबत घ्या. लसणाच्या पाकळ्या सगळ्या घ्यायच्या आपल्याला आणि अद्रक. हे बघा आपलं चिकन मस्त मॅरिनेट झाले पंधरा वीस मिनटं. हे बघा, तर आता आपण ना शिजायला घालू. मी थोडंसं तेल घालते. गरम झालं ना तर कांदा घालू. फोडणीसाठी कांदा घेतलाय, थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा आपला कांदा थोडासा मऊ झालाय. आता त्याच्यात चिकन टाका. तेल जास्त असल्यामुळं याच्यातलं ना आता सगळं पाणी आटवून द्यायचंय आणि मग गरम पाणी सोडायचं आपल्याला.
हे बघा पाणी सगळं आटलंय, मस्त चिकन आहे. आता कलर वगैरे मस्त आलाय हळदीचा, धने पावडरचा. हे बघा आता आपण ना याच्यात गरम पाणी सोडू. हम्म. चिकन बुडेल इतकंच पाणी टाका. हे बघा आणि आता मस्त असा आणि रस्सा पण तुम्ही काढून घेऊ शकतात लहान मुलांसाठी. याला आपण शिजून देऊ चांगलं. आपला मसाला गार झालाय. आता आपण काय करू, याला वाटण करून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा आपला मसाला असा वाटून झालाय मस्त बारीक. तर चिकन पण शिजत आलंय. अरे बघा चिकन पण शिजत आलंय आपलं मस्त. आता आपण ना मसाला परतून घेऊ. हे बघा मी तेल ओतून घेतलंय, गरम करायला ठेवते आता थोडं. हे ना मसाले टाकून घेऊ आपण, दोन्ही एकत्र टाकले. जास्त दळून नाही द्यायची, लगेच हा मसाला घाला. आता ना आपण याच्यात गरम मसाला घालू आणि याला तेल सुटेपर्यंत असं मस्त परतून घेऊ. हे बघा आपला मसाला, तर तेल सुटलंय. हे बघा आता आपण याच्यात थोडीशी चिकनचं रस्साचं पाणी घालणार आहे आणि एक दोन मिनिटं अजून वेळ परतून घ्यायचं.
हे बघा, आपला मसाला असा मस्त परतून झालाय, सगळीकडून तेल सुटलंय. हे बघा, तर आता आपण हे चिकनमध्ये ओतून घेऊ. गॅसवर ठेवू आता परत. आता ना आपण थोडंसं अजून पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला होता तर मी पाणी टाकून हे घेते आणि आपल्या पॅनमध्ये पण थोडा मसाला लागला तर हेच पाणी पॅनमध्ये घालणार आहे मी. हे बघा, सगळा मसाला आपला तर हे याच्यात घालू. तर हे बघा, खूपच पातळ केलंय मी, कारण की अजून याला उकळी यायची आहे. आता आपण याच्यात बघा सगळ्यात शेवटी मीठ घालणार आहोत, कारण की आपण मीठ फक्त लावलेलं होतं. आता एक चमचाभर मीठ टाकले मी. तयार झाली आहे. आता याच्यात थोडीशी सजावट सजावटसाठी कोथिंबीर घालू, जास्त नाही घालायची. हे बघा, तर आता गॅस बंद करू. आपली भाजी रेडी. हे बघा, आपली भाजी किती मस्त रेडी झाली आहे, तरी वगैरे मस्त आली. आणि तुम्हाला कितपत पातळ हवी आहे ते बघा. आता आपण ना याला सर्व करून घेऊ. चिकन मस्त असा सुगंध येतोय तरीला, चिकनला. हे बघा तुम्ही आपली, तर बघा आपली चिकनची भाजी मस्त हंडी स्टाईल केली आहे, रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा. हॉटेलची भाजी तुम्ही विसरून जाता चिकनची. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला chicken rassa कसा वाटला. धन्यवाद मंडळी.